नमस्कार मित्रांनो, Aarya Academy YouTube चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज वेळेमध्ये आपण मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचे एक GR निघालेला आहे, त्यामध्ये आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. तुम्ही जर या चॅनल नवीन असाल तर चॅनल एकाने सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग कसं आहे ते GR यापुढे आपण पाहू. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजने राज्यातील पात्र लाभार्थ्यांना वार्षिक 3 गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मोफत उपलब्ध करून देण्याबाबत हा GR निघालेला आहे. मित्रांनो, पुढे पाहू त्याची प्रस्तावना कशा प्रकारे आहे. देशातील स्त्रियांना धूरमुक्त वातावरण जगत यावे, देशातील गरीब कुटुंब स्वयंपाकासाठी स्वच्छ इंधन पुरवणे, तसेच गरीब कुटुंबातील महिलांच्या आरोग्यमानात सुधारणा करून सक्षमीकरण करणे या उद्देशाने केंद्र शासनाकडून प्रधानमंत्री उज्ज्वला योजना सन 2016मध्ये सुरू करण्यात आलेली आहे. म्हणजे ही उज्ज्वला योजना 2016मध्ये सुरू करण्यात आलेली योजना आहे. मित्रांनो, लक्षात असू द्या. सदर योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील पात्र कुटुंबियांना गॅस जोडणी देण्याचे काम तेल कंपन्यांच्या सहकार्याने सुरू आहे. महाराष्ट्रात सध्यास्थितीत प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत गॅस जोडणी तसेच सदर योजनेच्या अतिरिक्त अन्य गरीब वर्गातील गॅस जोडणीच्या असलेल्या काही लाभार्थ्यांचा बाजारदराने गॅस जोडणीचे पुनर्भरण करणे आर्थिकदृष्ट्या शक्य होत नाही. तसेच एक गॅस सिलेंडर संपल्यानंतर दुसरे सिलेंडर उपलब्ध होईपर्यंत स्वयंपाकाकरता साधन उपलब्ध नसल्यामुळे परिणामी ते वृक्षतोड करून पर्यावरणास हानी पोहोचवणे असल्याची या बाब शासनाच्या निर्देशांक आलेली आहे. तर पुढे पाहू तर सदर बाब विचारात घेऊन महाराष्ट्र शासनाचा सन 2024 ते 25 वर्षाचा अतिरिक्त अर्थसंकल्प सादर करताना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची घोषणा करण्यात आलेली आहे आणि उपरोक्त घोषणेच्या अनुपंपाने राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचा लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांनाही वार्षिक 3 गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मोफत उपलब्ध करून देण्याबाबतचा शासनाचा निर्णय झालेला आहे. महत्त्वाची अपडेट आहे मित्रांनो. म्हणजे तुम्ही जर माझी म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म जर भरला असेल तरी तुम्हाला वर्षाला 3 गॅस सिलेंडर हे फ्री भेटणार आहेत. पुढे पाहू शासन निर्णय कसा आहे. केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या राज्यातील सुमारे 52.16 लक्ष लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना कुटुंबांना वार्षिक 3 गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मोफत उपलब्ध करून देणे निर्णय शासनाने घेतलेला आहे. सदर योजना कोणती आहे मित्रांनो? ही मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची राबवण्यात येईल, म्हणजे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आहे. पुढे पाहू कसं आहे लाभार्थ्याची पात्रता.
सदर योजनेचा लाभ मिळवण्यासाठी गॅस जोडणी महिलेच्या नावाने असणे आवश्यक आहे. म्हणजे तुमचे गॅस जोडणी हे महिलांच्या नावे असणे आवश्यक आहे. सध्या स्थितीत राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत पात्र असलेल्या सुमारे 52.16 लक्ष लाभार्थी सदर योजनेसाठी पात्र असतील. पुढे पाहू आणि माझी लाडकी बहीण योजना हे काय मित्रांनो, माझी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस पात्र असलेल्या लाभार्थीचे सदर योजनेस पात्र असेल. म्हणजे याचा अर्थ काय मित्रांनो, ज्या महिला माझी लाडकी बहीण कुटुंबाचे समजा बहीण आहे त्यांना पण याचा लाभ मिळणार आहे. आणि उज्ज्वला योजना सुमारे किती आहे मित्रांनो, 52.16 लक्ष यांना पण त्यांचा लाभ भेटणार आहे. म्हणजे दोन्हीला पण याचा लाभ भेटणार आहे. तर काय पुढे, एका कुटुंबात रेशन कार्डानुसार केवळ एक लाभार्थी सदर योजनेस पात्र असेल. म्हणजे फक्त एक व्यक्ती हा लाभार्थीसाठी पात्र असेल. याच्यामध्ये महत्त्वाचे आहे मित्रांनो, सदर लाभ केवळ 14.2 किलोग्रॅम वजनाचा गॅस सिलेंडरची जोडणी असलेल्या गॅसधारकांना अनुज्ञेय असेल. म्हणजे तुम्हाला 14.2 किलो हे गॅस तुम्हाला मिळणार आहे. पुढे पाहू योजनेची कार्यपद्धती कशी आहे. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यासाठी अनुसरावाची कार्यपद्धत कशी आहे मित्रांनो बघा. तर प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यास गॅस जोडणीचे नियमित वितरण हे लोक तेल कंपन्यांमार्फत करण्यात येते. म्हणजे हे तेल कंपन्यांमार्फत राबविण्यात येते मित्रांनो. त्याच्यामध्ये कसं आहे, शासनाच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत घ्यावयास 3 मोफत सिलेंडरचे वितरण हे तेल कंपन्यांमार्फत करण्यात येईल. आणि सद्यस्थितीत प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत वितरित होणाऱ्या गॅस सिलेंडरची बाजारभावाची संपूर्ण रक्कम सरासरी रुपये 830 रुपये ग्राहकाकडून घेतली जाते. तदनंतर केंद्र शासनाकडून प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत देशात सारी येणारी 300 त्यांच्या केंद्र शासनाकडून प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत देण्यात येणारी 300 रुपये सबसिडी थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. तर पुढे कसं मित्रांनो, त्यांच्या धर्तीवर तेल कंपन्यांनी राज्य शासनाकडून घ्यावयाची अंदाजे रुपये 530 रुपये प्रति सिलेंडर इतकी रक्कम ग्राहकाच्या बँक खात्यामध्ये जमा करावी. तेल कंपन्यांकडून राज्य शासनाच्या योजनेचा लाभ दिलेल्या लाभार्थ्याची यादी कंपन्यांनी त्यांच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करावी. तसेच लाभार्थ्याची माहिती दर आठवड्याला शासन उपलब्ध करून द्यावी. तसेच सदर योजनेत ग्राहकांना एका महिन्यात एकापेक्षा अधिक गॅस सिलेंडरसाठी सबसिडी देण्यात येणार नाही.
तर पुढे आहे, जिल्हानिहाय सिलेंडरच्या किमतीत फरक आहे. सबब अंतिमत तेल कंपन्यांकडून व्यतिरिक्त करण्यात आलेल्या सबसिडीच्या किमतीत आधारावर तसेच जिल्हानिहाय सिलेंडरच्या किमतीच्या आधारावर प्रत्यक्ष खर्च झालेली रक्कम तेल कंपन्यांना अदा करण्यात येईल. नियंत्रक शिधा वाटप व संचालक नगरी पुरवठा मुंबई तसेच जिल्हा पुरवठा अधिकारी सर्व अन्नधान्य वितरण अधिकारी यांना तेल कंपन्यांकडून जिल्हानिहाय लाभार्थी वितरण केलेल्या सबसिडी तपशीलची प्रमाणित यादी तसेच तेल कंपनीस प्रदान करावयास रकमेच्या शिफारसीही देयक वित्तीय सल्लागार तथा उपसंचालक अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग मुंबई यांना सादर करावे. लाभार्थ्याची द्विरुक्ती होणार नाही याची खातरजमा करून देयक प्रधान प्रधान वित्तीय सल्लागार तथा उपसचिव अन्न पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग मुंबई कार्यालयात सादर करण्यात यावी. तेल कंपनीच्या जिल्हानिहाय अंतिम रकमेस प्रदान करण्याची जबाबदारी वित्तीय सल्लागार व उपसचिव कार्यालय यांच्याकडे राहील. मित्रांनो, बघा हे कसं आहे. आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यासाठी अनुसरवयाची कार्यपद्धत कशी आहे? राज्य शासनाच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत द्यावयाच्या 3 मोफत सिलेंडरचे वितरण तेल कंपन्यांमार्फत करण्यात येईल. सदर योजनेत ग्राहक एका महिन्यात एकापेक्षा अधिक गॅस सिलेंडरची सबसिडी देण्यात येणार नाही आणि या विभागामध्ये शासकीय सेवेसाठी मुंबई शहर, मुंबई उपनगर व ठाणे शहर क्षेत्रापैकीमध्ये मुंबई ठाणे शिधावाटप क्षेत्र तसेच अन्य जिल्ह्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाअंतर्गत पुरवठा यंत्रणा तसेच सवय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांमधून गॅस सिलेंडरचे पात्र लाभार्थी निवडण्याची मुंबई ठाणे शिधावाटप क्षेत्रासाठी खालीलपैकी समिती गठीत करण्यात येईल. अशी होती मित्रांनो आपले अत्यंत महत्त्वाचे अपडेट. तुम्हाला जर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायचं आहे आणि पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्याला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.